वाजवताना काय कोणाची भीडभाड राखायचं काय कारण. स्वयंपाक करताना आचार्य सुद्धा एकच विचार करतो, हा चांगलं. आणि लोक चांगलं बी जीव घाल नाही ते आता. अरे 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 फजिती करा द्यावं. एका गावाला गेलो शंभर टाळकरी होतं गात्याच्या वाजनाला. तुमच्यात आहे का गात्याचं वजन? आहे ना. गात्याच्या वाजनाला किती टाळकरी होतो आम्ही? शंभर. पाचच अभंग घेतलं आणि एक वाजवला. कालची एकादस, आज सोमवार, चैताचा महिना आणि दुपारा एक वाजल्या. मला म्हणजे बसा त्या हॉलमध्ये, सगळे आम्ही गेलो आणि बसलो. ती माणूस सांगितलेला गेला निघून आणि दुसरा आला, तसंच बसला काय म्हणला, उठा झाडू द्या. पुन्हा आम्हाला बाहेर आणलं, झाडलं. पुन्हा जाऊन बसला, तो तिसरा आला, उठा आसन टाकू द्या म्हणला. आता रो आसन टाकलं. चौथा आला, उठा हा लय दिवस झाडला नाही काय नाही, दुराळ उठते, पाणी मारू द्या. आता रो ते आसन काढलं, पाणी मारलं, आसन टाकलं, पुन्हा बसला. मग पाचवा आला, मांडारे पत्रावळी म्हणला, मांडल्या. तर सहावा आला, आम्हाला म्हणला हात धुतलं का तुम्ही? मी नाही. मग त्या हौदावर हात धुवा की म्हणला. पुन्हा सगळी बाहेर आलो. ही जीव घालायची पद्धत आहे होई. आणि शंभरच्या शंभर जण पुन्हा येऊन बसलो. फुलपात्र, ग्लास, काय वाटी काय असं ते आणलं, पण मीठ आणा नाही ती, लिंबू आणा, काहीच आणि नाही ती. तर एका कोपऱ्याला एक म्हातारं होतं मिशाळो. ती म्हातारं बसून म्हणलं हरे राम हरे राम. मी त्याच्या शेजारी होतो. मी तुझं नरड दाबीन म्हणलं. वाहीला उद्वेग दुःखाची केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे.
दुःखाचे केवळ फळ सचितात.
ही ही गात्याला नव्हतं, भजनाला नव्हतं ती म्हातारं. उगाच शहाणपणा करायचा मला लय येतंय. हरे राम मी तुझं नरड दाबीन. आधी वाढू दे हो, पुंडलिक म्हणू देईन तुला काय म्हणायचं ती म्हण. आणि ती म्हणलं मला काय करता देवाचं नाव गप म्हणलं. देवाचं नाव गाई गाई गडबडीत असतं. हा लक्षात घ्या. म्हणून करता जी करायचं ती उद्योग करावा. काय बोललेलं कळतंय वय? हा काही कळत नाही. हा सासून सुनाला विचारलं, ए सुमन सुमन, ती म्हणली काय देवापुढला घंटा कुठं आहे ग? ती म्हणली फ्रीज मध्ये ठेवलाय.
सासू म्हणली देवा पडला घंटा फ्रीजमध्ये का ठेवला? ती म्हणली आत्या पुस्तकात लिहिलंय, दूध एक तास तापवा आणि फ्रीजमध्ये एक घंटा ठेवा. मग तुला दुधाचं भगून ठेव म्हणलं तर फ्रीजमध्ये का देवा पडला घंटा? काय गाय बान्या बाया, नमुन्यावर नमुना येत आहो. हो, एक म्हातारीने मिसरी लावली होती तोंडाला आणि मला चहा केला तर त्याला नव्हता दूध. जर वेळेला चुलीच्या कोपऱ्याला थुकायची, तिसऱ्यांदा तिचं हुकलंच, पातेल्यातच थुकली. मी नीट घालला नाही. व्यसन करा रे, पण अंगोपरी व्यसन करा. व्यसन तुम्ही करताना आमच्या अंगावर थुकताव काय? आमच्यात एक गाय होती बघा, दोन अडीच लिटर दूध द्यायची सकाळपारी. पण त्या गायला वाईट खोड कोणची, धार होत आली की धार काढणाऱ्याच्या अंगावर पडायची. कोणाचं पाय तुटलं, नाकाला लागलं, बादल्या चपट्या, दूध सा. ती गाय तिघाला इकली बघा, त्यांनी तशीच सोडून दिली. पण त्या गाईच्या तसल्या गायी वजनात नसाव्या. तुम्ही पकवाज वाजवता म्हणून आमच्या अंगावर पडता काय? तुम्ही सोबदार आहे म्हणून अंगावर पडता, किर्तन कराय म्हणून अंगावर पडतो काय? लक्षात आलं का? खोडील गायी नसाव्या महाराज. म्हणशी काही मागा, काय मागावं देवा, काय सुद्धा नको. अंगी गुणदोष बघायची पाळी आणू नको, माझ्या अंगावरती काय सुद्धा तसं येऊ देऊ नको. सदा फटिंग ठेव देवा, मी राहायला तयार आहे. मला तुला काहीच मागायचं नाही. हा हा एकच मागतो देवा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आणि किंवा माझी सांगा तुकोबाराय वसरीवर बसले, अंगात अवसनच नव्हतं.
काकुळत.
बाबर महाराजासारखीची दिंडी चालली होती आणि तुकोबारायांनी सगळ्याला हात जोडून सांगितलं, जाते ओदा कोरा जाते पंढरपूरा. या तुकोबारायला भीक लागली होती का हो? कळलं का? तुकोबारायला भीक लागली नाही, पासडगावची जमिनी ज्यांनी देऊन टाकली. तुकोबाराय घरी असतील का? नामदेवराय सांगतात आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी. एक सांगतो, वारकरी झाल्यावर पैसे मिळत नाही तर बरं का. बऱ्याच लोकांना वाटतं धनसंपदा यावी, येतच नाही, पण कमी पडत नाही.
या वर्षी मी घर बांधले, चाळीस वर्ष झालं मी किर्तन करतोय. या वर्षी बंगला बांधला. का बंगला बांधला? पोराला पोरगीच कोण देना. येणारा इनी बाय म्हणा त्या बसायला जागा तर आहे का, म्हणून बंगला बांधला. आता मी निवांत आहे. हा मागणे ते मागो देवा, मागणे ते मागो देवा, हा करो भक्ती त्यांची सेवा, काय उणे तयापाशी, रिद्धी सिद्धी जयांच्या दासी. देवान आपल्याला सुखी ठेवावं. मला बरीच लोक म्हणते महाराज एवढं वय झालं, दात नाही तर तोंडात, अजून किर्तन करता. मी म्हणलं फुकट करतो काय? हं? फुकट करत नाही मी किर्तन. हा नाही नाका करीना, पण म्हणले हा फार सुंदर आहे. मी म्हणलं हो, यूट्यूबवर छगन महाराज तर ते खटके म्हणला, कुठला नगरचा, तुम्हाला म्हातारपणी पोरगं झालं. मी म्हणलं त्याच्या आधी तीन लेकरं आहेत की मला. तसं नसतं. साधुबोध झाला, नरोनिया ठेला आणि ठाई चमोराला हो, अनुभवानं शेती करावी.
अनुभव.
आमचा कुर्लाचा साडू आहे बघा, तीन एकर ऊस लावलाय, चौथं वर्ष आहे. तीन एकर ऊस आहे, चौथं वर्ष आहे. ऊस एवढा उंच आहे, बाहेरून कोंबड्या दिसत्या त्या ऊसातल्या. केला धंदा तर नीट करा र. हो, केला व्यवसाय नीट करा, नाही तर त्या व्यवसाय वाचून काय नडलं. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे.
गोविंदाचे
हो, महाराज सांगता जीवनामध्ये जो आनंद आहे ना, जे सुख आहे ते सुख संतांच्या पायाजवळ आहे. म्हणशी काय मागा, तेव्हा काहीच मागत नाही. हा काय मागणार? हा तुका मागे दान, चंद्रभागे स्नान, तुका मागे हे चित्ता, दुसरं काय मागाय?
तुका मागे हेच दान.
चंद्रभागेत आंघोळ करायला मिळावी, पुंडलिकाचं दर्शन व्हावं, एकच मागणं महाराज, दुसरं काही नाही. जे धन मिळते जोडून या धन उत्तम व्यवहार उदाच.
उदास व्यवहारे.